नुकत्याच जाहीर पोलीस भरतीच्या निकालांच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांच्या ओबीसीतून आरक्षणाच्या हट्टापायी ओबीसी समाजच नाही तर मराठा समाजाच्या हितांनाही धक्का लागल्याचे आढळून येत आहे. मनोज जरांगे पाटील यांचा कायद्याचाही अभ्यास नाहीये आणि त्यांना आकड्यांचा खेळही समजत नाही. मात्र ह्यापायी साध्या भोळ्या मराठ्यांचा फायद्याऐवजी नुकसान होतोय. तो कसा आणि या नुकसानाला जबाबदार पाच गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवतोय. कारण एक, जरांगे पाटलांचा हट्ट. शिंदे सरकारने फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये दहा टक्के विशेष मराठा आरक्षणाची तरतूद केली. हे आरक्षण पोलीस भरतीत लागू पडणार होतं. त्याचसोबत मराठ्यांना खुल्या वर्गातून ई डब्ल्यू एसच्या दहा टक्के आरक्षणातही अर्ज करता आलं असतं. मात्र जरांगे पाटलांना हे आरक्षण देवेंद्र फडणवीसांकडून मिळत असल्याने अमान्य होतं.
आणि दहा टक्के आरक्षण देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं, तरी तुम्ही त्यांनाच टार्गेट का?
देऊच नको म्हणलो होतो आम्ही, कशाला दिलं? जे देऊ नको म्हणतो ते उरावर नाचायची फडणवीसला सवय पहिल्यापासून.
त्यांच्या दबावाला बघता पोलीस भरतीत मराठा उमेदवारांना ओबीसीमधून आरक्षण दिलं गेलं. कारण दोन, कायद्याच्या मर्यादा. महाराष्ट्रात आरक्षणाचे हे वर्ग आहेत. आता ह्याच्यावर दहा टक्के विशेष आरक्षण मराठ्यांना दिलं गेलं आहे आणि ह्याखेरीज आर्थिक निकषांवर केंद्राकडून मिळणाऱ्या दहा टक्के ई डब्ल्यू एसमध्येही अर्ज करायला मराठे पात्र होते. भारताच्या घटनेनुसार एकाच जातीला एकाच वेळी एकाच निकषावर अनेक वर्गातून आरक्षण दिलं जाऊ शकत नाही. मात्र जरांगेच्या ओबीसीच्या हट्टामुळे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याने ई डब्ल्यू एस वर्ग मराठा मुलांसाठी बाद झाला. ह्या नुकसानाची भरपाई म्हणून ओबीसीचाच आर्थिक निकषांवर प्रवर्ग असल्याने एसईबीसी प्रवर्ग मराठा उमेदवारांसाठी खुला केला. पण जरांगे पाटलांना कायद्याचा आणि घटनेचा अभ्यास नसल्याने ते सगळंच मागत असतात.
एस सी बी सी दिलंयच, आता समाजाला मान्य नसतानाही दिलंयच, तर ते राहू द्या, परंतु ई डब्ल्यू सुद्धा सुरू ठेवा. तीनही ऑप्शन सुरू ठेवा, ई डब्ल्यू एसचं, एस सी बी सीचं आणि कुणबी म्हणजे ओ बी सी. विद्यार्थ्यांना जो आवडल त्या पद्धतीने ई डब्ल्यू एस घेईन, एस सी बी सी घेईन किंवा कुणबी घेईन, जो ऑप्शन ऑप्शन घ्यायचा ओ बी सीचा तो घेईन.
आता जरांगे पाटील काहीही म्हणो, पण एकाच जातीच्या उमेदवारांना अनेक वर्गातून आरक्षण देणे घटनाबाह्य आहे. उपोषणं, मोर्चे कितीही काढले तरी सरकार तेच आणि तेवढंच करेल जे घटनेनुसार त्याला शक्य आहे. जरांगे ई डब्ल्यू एस जाण्याचा दोष सरकारला देत आहेत.
सरकारला विनंती की तुम्ही ई डब्ल्यू एस पण सुरू ठेवा. ई डब्ल्यू एस तुमच्यामुळं बंद झालेलं आहे, मराठ्यांमुळं नाही. आणि कोणचं माकड काय म्हणतंय त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं.
पण ह्यासाठी जरांगे पाटलांच्या कायद्या आणि घटनेच्या तोकड्या माहितीला दोष का देऊ नये? मुळात जरांगे पाटील असो, कुठलाही मंत्री असो, कुठलंही सरकार असो किंवा कुठलाही नागरिक, ह्या देशात कोणीही घटनेपेक्षा मोठं नाही. कारण तीन, जरांगे पाटलांच्या विचित्र मागण्या. उदाहरणार्थ मराठ्यांच्या सोयरिकांना आणि अगदी स्वातंत्र्य काळपूर्वीच्या जुन्या नोंदींच्या आधारावरही महाराष्ट्राच्या समस्त मुस्लिमांना कुणबी म्हणून मराठा आरक्षणात सामावून घेण्याचेही जरांगे पाटील म्हणत आहेत.
रक्ताचे सोयरे यांना द्यायचे त्यात नोंदीच्या आधारावर ते एकाच्या. जर मुस्लिमांची कुणबी सरकारी नोंद म्हणून निघाली असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी आता.
आता जरांगे पाटील धमक्या देत आहेत किंवा उपोषणं करताहेत, निव्वळ ह्या कारणाने कोणालाही घटनेविरुद्ध मुस्लिमांना जाती आधारावर हिंदूंचं ओबीसी सर्टिफिकेट देता येणार नाही. उलट अकरा टक्के मुस्लिमांना कुणबी सर्टिफिकेट दिल्यास ते मराठ्यांच्याच वाट्यातून आरक्षण घेतील. याचा मराठ्यांना फायदा की नुकसान हे आपणच ठरवा. कारण चार, आकड्यांचा खेळ. घटनेनुसार एकतर जाती आधारित ओबीसी आणि आर्थिक आधारावर एस ई बी सी किंवा जाती आधारावर विशेष मराठा आरक्षण आणि आर्थिक निकषांवर ई डब्ल्यू एस या दोनपैकी काही एकच देता येऊ शकतं. ह्या पार्श्वभूमीवर मराठ्यांची पोलीस भरती ओबीसीतूनच करण्यात आली. पोलीस भरतीचे निकाल लागल्यावर विविध वर्गात आणि प्रवर्गात कट ऑफचे गुण नीट लक्ष देऊन बघितले तर हे आढळतंय की मराठ्यांनी ई डब्ल्यू एसमधून अर्ज केला असता तर त्यांना पोलीस भरतीत नोकऱ्या मिळवणं सोपं गेलं असतं. याचा प्रतितर्क असूच शकतो की मराठ्यांनी ई डब्ल्यू एसमधून अर्ज भरलेले असताना तिकडेही स्पर्धा आणि कट ऑफ गुण दोन्ही वाढले असते. हे खरं असलं पण हिशेब करायला साधं गणित बघूया. तर समजा शंभर रिक्त जागा आहेत. या शंभरपैकी एकोणीस नोकऱ्या ओबीसीसाठी राखीव आहेत. त्यात ओबीसी लोकसंख्या आहे अडतीस टक्के आणि बत्तीस टक्के मराठे जोडल्यास ही लोकसंख्या सत्तर टक्के होते. आणि ओबीसी आणि मराठा असे सत्तर उमेदवार मिळून त्या एकोणीस जागांसाठी स्पर्धा करत आहेत. म्हणजे एकेका नोकरीसाठी पावणे चार उमेदवार स्पर्धेत उतरले आहेत. ह्या उलट मराठा आरक्षणाच्या दहा नोकऱ्या आणि ई डब्ल्यू एस आरक्षणाच्या दहा अशा वीस जागांचा जो पर्याय मराठ्यांसाठी होता, जो जरांगे पाटलांच्या हट्टामुळे घालवला गेला, हे बत्तीस उमेदवार त्या वर्गातून गेले असते तर तिकडे वीस राखीव जागांसाठी फक्त बत्तीस मराठा उमेदवार, म्हणजे एका नोकरीसाठी स्पर्धेत फक्त दीड उमेदवार राहिले असते. आणि ह्या कमी स्पर्धेचा फायदा मराठा मुलांना नक्कीच झाला असता.
ई डब्ल्यू एस उमेदवारांची लोकसंख्या तशी अस्थिर असते, त्यामुळे त्या आरक्षणाला पूर्णपणे सोडूनही टाकलं तरी दहा टक्के मराठा आरक्षणात बत्तीस उमेदवार म्हटले तरी ओबीसीच्या वर्गाच्या तुलनेत एकेका जागेसाठी फक्त सव्वा तीन उमेदवारांची स्पर्धा ओबीसीच्या पावणे चारच्या तुलनेत कमीच राहिली असती. ह्या आकड्यांना बघता जरांगे पाटलांना भुलून मराठा समाज आपल्या पायावर धोंडा मारून घेत आहे असं का म्हटलं जाऊ नये. पाचवं कारण, महाविकास आघाडीचा सोयीस्कर मौन. महाविकास आघाडी या मुद्द्यावर कुठली भूमिका घेत आहे? तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस या मुद्द्यावर सोयीस्कररित्या मूग गिळून बसले आहेत. तर शरद पवार सर्वपक्षीय चर्चेबद्दल म्हणाले आहेत. मात्र त्यांचे आधीचे वक्तव्य बघता ते ओबीसीतून मराठा आरक्षणाचे पक्षधर दिसत नाहीत. मुळात मराठा आरक्षणाबद्दल त्यांचे जुने विधानं बघता ते मराठा आरक्षणाचेच पक्षधर दिसत नाहीत.
की आरक्षणाच्यासाठी संघर्ष केला, मागण्या केल्या. आता आरक्षण आरक्षण लाच झालं. आरक्षणाच्या बाबतीत ठिकठिकाणी मोर्चे निघतात, काही करतात. माझं स्वच्छ त्याच्यात मत हे आहे की यासंबंधी जातीनिहाय हा विचार करू नये. विचार करायचा असेल तर आर्थिकदृष्ट्या जो दुबळा आहे तो कुठल्याही जातीचा असेल त्याला आरक्षण दिलं पाहिजे.
म्हणजे पवार ह्या आंदोलनाचा येत्या निवडणुकीत फायदा बघता स्पष्ट उत्तर न देता नुसते बोलाचे भात फिरवत आहेत. त्यांना कायदे, घटना, आकडे ह्या सगळ्यांची किमान जरांगे पाटलांपेक्षा नक्कीच चांगली माहिती आहे. मराठा समाजाचं भलं व्हावं असं त्यांना खरंच वाटत असतं तर त्यांनी ते जरांगे सोबत असतानाच ह्या सगळ्या बाजू मराठा समाजाला नीट समजावून सांगितल्या असत्या. मात्र जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निशाण्यावर देवेंद्र फडणवीस असल्याने महाविकास आघाडी निवडणुकींच्या मौसमात मौन ठेवून आपले हित जपत आहेत. तथ्य, सत्य, खरं आणि बरं आम्ही मांडतच राहू आणि या सगळ्या मुद्द्यांवर आपणच विचार करा.